आजकाल रेडीमेड ब्लाऊजला खूप अशा साऱ्या डिझाईन आलेल्या आहेत आणि वाकड्या तिकड्या असल्यामुळं आपल्याला शिवताना थोडासा प्रॉब्लेम येतो. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जर असं जर ब्लाऊज जर डिझाईनचं येत असेल तर काय प्रॉब्लेम येत असेल तर आपण ह्यामध्ये कसं कटिंग करणार आहोत ते आज आपण पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं सगळं तुम्हाला समजून सांगणार आहे. हे आहे डिझायनर ब्लाऊज आहे, याचं प्रिन्स कट शिवायचं आहे आणि याला कलर कॉम्बिनेशन देऊनच शिवायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल साडीचा कपडा आपण काढून ठेवलेला आहे, समोर डिझाईन आहे पण पाठीमागून हे प्लेन असल्यामुळं आपल्याला पाठीमागचं बोटनेक डिझाईन करायचे आहे. त्यासाठी आपण साडीतला कपडा काढून घेतलेला आहे थोडा. तर आपण करणार आहोत डिझाईन ब्लाऊजला आपण सर्वप्रथम आज कटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही आपण कटिंग कशी करायची आहे. बोटनेक समोरून बोटनेक दिलेला आहे, पाठीमागून थोडासा मोठा गळा दिलेला आहे, पण पाठीमागून सुद्धा आपल्याला बोटनेक करायचा आहे. चल कटिंगला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गळा सर्वप्रथम पहिल्यांदा आपण वरचं जे गळा असतो तो सेट करून घ्यायचा. एकावर एक आला पाहिजे, राईट असं एकावर एक आलं पाहिजे, नाही तर वाकडा तिकडा होतो, सगळं ब्लाऊजची फिनिशिंग खराब होती. पहिल्यांदा आपण पिन लावून घ्यायची, मगच कटिंगला सुरुवात करायची. सर्वप्रथम आपण हे मापाचं ब्लाऊज आहे, याचा आपण उंची किती आहे ते पाहणार आहोत. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप अतिशय शांतपणे तुम्हाला मी सांगणार आहे. उंची किती आहे पाहू शकता, उंची आहे 13.5 इंच, आपण ठेवणार आहोत 14.5 इंच. कोणत्याही ब्लाऊजमध्ये आपण 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा वाढवत असतो, तर 1 इंच आपण वाढवणार आहोत. आणि ही जी पट्टी उरलेली आहे आपण नंतर खालून लावणार आहोत, एकदम फिनिशिंगमध्ये लावणार आहोत. तर पाहू शकता अशी ही प्रिन्स ब्लाऊजची कटिंग आहे. आणि टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो सुद्धा तुम्ही पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. हा फक्त कटिंगचा व्हिडिओ आहे. सगळीकडून पिनअप करून घ्यायचं, म्हणजे तुमचं ब्लाऊज इकडं तिकडं हलणार नाही, कारण आपण खालून डिझाईनला डिझाईन हे सेटअप करून ठेवलेली आहे करेक्टमध्ये. आपण शोल्डर घेतलेला आहे 7.5 इंच, मोंढासुद्धा तेवढाच ठेवायचा आहे 7.5 इंच. आणि आपण उतार अस्तर जोडल्यावरच उतार देणार आहोत, कारण कमी जास्त झालं तर आपल्याला त्याच्यातून सगळं व्यवस्थित असं कटछाट करायचे, त्यावेळेसच आपण उतार देणार आहोत, आत्ता उतार देणार नाहीत. हा झाला समोरचा खड्डा झाला मोंढ्याचा. आपण घेतलेली आहे पिन लावून. आता करणार आहोत कटिंग.
बस्ट पॉईंट 10वर सरळ टीप मारून घ्यायची. 3.75वर ठेवलेलं आहे आपण. हे 34 नंबरचं ब्लाऊज आहे. 9.5 छाती आहे, करेक्ट. आता आपण छातीचं माप घ्यायचं आहे. 9.5 आहे तर 19.5 आहे तर 9.5 ठेवायचं आहे. 2 इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेली आहे. मोंढ्याच्या साईडला आपण प्रिन्सेस कटची लाईन वडतोय, तिथं आपण 1 इंच आपण कट करणार आहोत, कारण आपल्याला फुगा जास्त पाहिजे आहे, पफ जास्त पाहिजे आहे. त्याच्यासाठी आपण 1 इंच इकून अर्धा इकून अर्धा असं 1 इंच कट करणार आहोत. खालून 2 इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे. आपल्याला हो त्या साईडला हाताला उलटं होत आहे, त्याच्यामुळं आपण पलटून घेऊनच आपण मार्किंग व्यवस्थित टाकायचे आहे. तो उलटा हात होत आहे. बस्ट पॉईंट 10वर पॉईंट 3.75 सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. 2 इंचाचा आपण टक्स ठेवलेला आहे. तिथं आपण 1 इंच कट करणार आहोत. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कट करून टाकलेला आहे. आता आपण काढणार आहोत मागचा फ्रंट.
व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. आपण समोरची 15 इंच ठेवली होती तर अर्धा इंच आपल्याला कमी करायची आहे उंची. समोरची उंचीच्या ह्याच्यानुसार आपल्याला अर्धा इंच आपण कमी करून घेणार आहोत. मोंढा 7.5 वर ठेवलेला आहे. अशी ही कटिंग आपली परफेक्ट झालेली आहे. 9.5 फिक्स छाती आहे. आपण 2 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे मार्जिन. पिन लावून घेतलेली आहे आपण. आता आपण इथं गळ्याचा आकार करणार आहोत, पण हे कॅनव्हासवर कट करणार आहोत, असं कट करणार नाही आहे. फक्त आकार आपल्याला जसा पाहिजे आपण तसा देऊन घेतलेला आहे. बाही लांबी आहे आपली 10 इंच आपण ठेवली आहे, 11 इंच, 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे आहे मार्जिन. बाही रुंदी 8.5 इंच, 3.5चा उतार. बाहीला जॉईंट येणार आहे, त्यासाठी आपण हे कपडा ठेवलेला आहे, पाहू शकता.
समोरचा खड्डा आपण नंतर अस्तर जोडल्यावरच व्यवस्थित दोन्ही हे करून कट करणार आहोत. आता आपण करून घेणार आहोत अस्तरवर कटिंग. सगळं व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. समोरची बाजू अखंड आहे त्याच्यामुळे या साईडला टाकलेला आहे. व्यवस्थित असा फ्रंट काढून घ्यायचा आहे. आता बाही कट करून घेणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशी ही प्रिन्स ब्लाऊजच्या डिझाईनची आपण कटिंग केलेली आहे.